शेतकरी मित्रांनो, Vyanktesh Agro mall ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे वीस मार्च आणि वाजलेले आहे सकाळचे सात. आपण आज आलेलो आहोत अथर्व टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. काल साधारण ह्या प्लॉटची टोमॅटोची लागवड पूर्ण झाली. साधारण एक दिवसामध्येच ही लागवड यांनी पूर्ण केलेली आहे. आपण बघू शकतो सूर्यनारायण वरती आलेले आहेत आणि हा प्लॉट आज आपल्याला एक नव्या क्षितिजाकडे घेऊन जायचा आपला प्रयत्न असणार आहे. कारण आपण टोमॅटोच्या अथर्व व्हरायटीतून साडेतीन हजार चार हजार कॅरेट आपण ह्या व्हरायटीतून अतिशय टेम्परेचरमधून प्लॉट काढून उत्पन्न घेण्याचा आपण प्रयत्न केला होता आणि तो आपल्याला सक्सेस झाला होता. आपण सक्सेस स्टोरी पण बघितलेली आहे. सक्सेस होण्याचे असंख्य कारणं देखील आहेत, ते आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून माहिती घेतलेलीच आहे. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की ह्या सध्या वाढत्या तापमानाच्या स्टेजमध्ये ह्या टोमॅटोची लागवड झालेली आहे. आपण बघू शकतो ही लागवड झिकझाक पद्धतीनं केलेली आहे आणि अतिशय व्यवस्थित पद्धतीनं लागवड झालेली आहे. आणि आपण याच्यामध्ये बघतो हा जो पेपर यांनी वापरलेला आहे, संकुलचा पेपर वापरलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा पेपर आहे, याने आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. आता साधारणतः ह्या लागवडीचा आजचा हा दुसरा दिवस आहे. आपण याच्यामध्ये पाण्याचं नियोजन देखील करणं फार महत्त्वाचं आहे. आपण बघू शकतो ह्या प्लॉटमध्ये लागवडीच्या वेळी पाणीसुद्धा चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. बेड चांगला ओला करून घेतलेला आहे, कारण टेम्परेचर खूप असल्यामुळं पहिल्या याच्यामध्ये आपल्याला बेड ओला करून घेणं देखील खूप महत्त्वाचं असतं. बेड ओला करून घेऊन लागवड झाली, अतिशय उत्तम पद्धतीनं लागवड झालेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये नऊ ते आता साधारणतः आपण पहिले दहा दिवस याला फक्त चूळवर जगवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण पाणी देणार आहोत. कारण पाणी पहिले दहा दिवस देणं फार महत्त्वाचं आहे. जास्त पाणी देखील करून आपल्याला चालत नाही. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. यानंतर आपण पुढील दहा दिवसानंतरचं नियोजन पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.